नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड आली आहे सहाशे तीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे चाळीस रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आले अडतीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच सहा हजार शंभर रुपये.